नमस्कार लाडक्या बहिणींनो, eKYC प्रक्रिया सुरळीतपणे सुरू आहे, साईट सुद्धा सुरू आहे. पुढचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा म्हणते, क्लिक करा. व्यवस्थित प्रकारे वेबसाईट सुरू आहे. ज्या महिलांनी अजून eKYC केली नसेल ताईंना तुम्हाला पुढचे हप्ते येणार नाहीत. eKYC करा, लवकरात लवकर eKYC करणं बंधनकारक आहे. 18 तारखेच्या आत तुमची eKYC झाली पाहिजे. जर 18 नोव्हेंबरच्या नंतर किंवा 18 नोव्हेंबरला तुमची eKYC झाली नसेल तर पुढील हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार नाही. ही संपूर्ण माहिती लक्षात ठेवा. आता योजनेची जर माहिती केली, आता eKYC करा किंवा नाही केले तरी कोणाला पैसे येणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाची पात्रता, या लाडकी बहीण योजनेची पात्रता काय आहे ते पाहूया. तत्पूर्वी बघा साईट सुरू आहे, इथे जर क्लिक केलेलं आहे आपण क्लिक करूया. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा याच वेबसाईटला जायचं. हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तुमची eKYC पटकन करून घ्या. इथे बघा eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं तुमचा आधार क्रमांक जो आहे तो आधार क्रमांक टाकायचा आहे. हा कॅप्चा म्हणजे हा इथला नंबर 45 इथं दाखवतो तुम्हाला मी, तो नंबर टाकायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, एक सेकंड, हा थोडं मोठं करतोय. हा, अनेक जणांचं कॅप्चा म्हणजे काय, आधार क्रमांक टाकायचा, हा कॅप्चा दिला इथं, इंटर कॅप्चा टाकायचा, कुठला तो 45128 टाकायचा आहे. आधार प्रमाणिकसाठी संमती द्या म्हणतंय, क्लिक करायचं आहे इथं. त्याच्यानंतर मी सहमत आहे आणि OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. त्यामुळे ही वेबसाईट व्यवस्थित सुरळीतपणे चालू आहे. पटकन eKYC करा. तुम्हाला जर पुढचा हप्ता पाहिजे असेल तर eKYC करणं बंधनकारक आहे. आता पात्रता जर पाहिलं असेल, इथं पात्रतामध्ये आपण येऊया. ठीक आहे, कुणाला त्या ठिकाणी पैसे येणार आहेत आणि कोण आहे ज्यांना पैसे येणार नाही असे सगळ्यांची आपण माहिती या ठिकाणी घेऊया. ओके, चला बघा आता पात्रतामध्ये जर पाहिलं असेल तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी. ओके, एक सेकंड, हा थोडंसं मोठं घेतोय. Okay done. Number 1, Maharashtra राज्याचे रहिवासी. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये होते पण आता दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले आहेत, लग्न करून झालं असेल कुठल्या कारणामुळे. ठीक आहे, सध्या महाराष्ट्राचे रहिवासी नाहीत ते, लग्न केले म्हणून दुसऱ्या राज्यात गेले, यांना सुद्धा पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला आहेत त्यांच्या कुटुंबातील केवळ एक महिला अविवाहित आहे आणि एक महिला विवाहित आहे, याच महिलेने लाभ घेतला असेल तरच तुम्हाला पैसे चालू राहणार आहेत. तुम्ही eKYC करा किंवा नाही केले तरी चालणार. त्यानंतर किमान वय वर्ष 21 पूर्ण असणं गरजेचं आहे आणि 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता ज्या महिलाने लाडक्या बहिणीचा लाभ घेतला होता परंतु त्यांचं वय वर्ष आता 65 पूर्ण झालेलं आहे, संपलेलं आहे. 65 वर्ष, 65 वर्ष 2 महिने 1 महिना, ठीक आहे, 65 वर्ष 1 महिना, 65 वर्ष 2 महिने, 65 वर्ष 3 महिने 4 महिने असं झालेलं असेल, अशा ज्या कुठल्या ताई असणार आहेत तर त्यांना पुढील हप्ते येणार नाहीत. eKYC करा किंवा नको, परंतु eKYC करा, चांगली गोष्ट आहे. लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं असावं. ठीक आहे, ज्या कुठल्या महिला ज्यांचं आधार सीडिंग अजून झालं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्या महिलांनी चेक करून घ्या आधार सीडिंग आहे का. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. त्यामुळे अशा सगळ्या महिलांनी eKYC करणं बंधनकारक आहे. आता कोणत्या महिला आहेत ज्यांना eKYC केली नाही केली तरी पैसे येणार नाहीत? आता या महिला आहेत, या महिलांना पैसे येणार नाहीत. नंबर 1 बघा, ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे. 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक जर उत्पन्न असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तरीही तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स, ठीक आहे, कोणी भरत असेल तुमच्या घरातलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काय येणार नाही, इन्कम टॅक्स, पैसे लाडक्या बहिणीचे येणार नाहीत. eKYC करणं बंधनकारक आहे. आता तुम्हाला हा 16वा हप्ता तर मिळणार आहे, ठीक आहे, आज आला तर चांगली गोष्ट आहे. आज जर पैसे नाही आले तर सोमवारी तुमच्या खात्यामध्ये, सोमवारी तुमच्या खात्यात, सोमवारी म्हणजे किती तारीखला, तर 3 तारीख, ठीक आहे, 3 नोव्हेंबर या दिवशी तुमच्या खात्यात ते पैसे वितरण होतील 1500 रुपये. ठीक आहे, इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला पैसे ते मिळणार. त्याच्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, ठीक आहे, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा इतर राज्य सरकारच्या कुठल्याही एखाद्या स्थानी गव्हर्नमेंट जॉबला असतील तर त्यांना सुद्धा पैसे मिळणार नाहीत. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा एखादी महिला आहे ती संजय गांधीचा सुद्धा लाभ घेते आणि इकडे सुद्धा लाभ घेते, तर संजय गांधीवाले अनेक महिला आहेत ज्या लाडक्या बहिणीचे पैसे ऑलरेडी बंद झाले, पण काही महिला राहिल्या असतील eKYC नंतर त्या महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, फक्त संजय गांधीचा लाभ मिळेल. दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असेल तर कुटुंबातील कोणी सदस्य असेल, माजी खासदार, आमदार जे काय असतील त्यांनी फॉर्म भरला असेल, मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य भारत सरकार, केंद्र, बोर्ड याच्या काही उपक्रमामध्ये असतात तर ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे अशी जे कोण असणार आहे ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून, तर बघा काही जण आहेत कुटुंबात चालवण्यासाठी त्यांचा उदरनिर्वाह त्या वाहनावर आहे, तरीही काय होणार आहे तर त्या महिलांच्या काय होणार आहे तर अपात्र केलं जाणार आहे, पुढील हप्ते मिळणार नाहीत. तर ह्या सगळ्या अपात्रता आहे आणि ह्या सगळ्या वेबसाईट आहे, तुम्ही वेबसाईटला फॉर्म भरायला गेला, खाली इथं पात्रता दाखवलंय, इकडे बाजूला अपात्रता दाखवलंय आणि इकडे अर्ज प्रक्रिया तुम्हाला दिलेली ज्यावेळेस फॉर्म भरायचा होता त्यावेळेसची. आता इथं जाऊन तुम्हाला काय करायची, eKYC करायची आहे. eKYC बंधनकारक आहे, पटकन दिवशी करून घ्या. आता या ज्या ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तशी संख्या जर पाहिली असेल बघा 1,12,70,261 आहे, 1,06,000, ठीक आहे, 1,66,000, सॉरी 1,06,59,139 एवढे. म्हणजे इथं सुद्धा अनेक महिला ज्यांनी फॉर्म भरले होते त्या महिलांचे अजून फॉर्म अप्रूव्हच झालेले नाही आहेत. ठीक आहे, नवीन फॉर्म भरायसंदर्भात सुद्धा लवकरच प्रक्रिया सुरू होईल. EKYC प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर 18 नोव्हेंबरला EKYC प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर शक्यता आहे नवीन जे फॉर्म भरायला लाडके बहिणीचं सरकार काय करू देऊ शकतं, सुविधा देऊ शकतं. सध्याच्याला नाही, नवीन वर्षामध्ये शक्यता आहे की 18 नोव्हेंबर झाल्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीपासून नवीन ज्या कुठल्या महिला ज्यांचं वय वर्ष 21 पूर्ण झालेलं आहे अशा महिलांना सरकार नव्याने लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी संधी देऊ शकतं. ठीक आहे, चला हे लाडक्या बहिणीचं महत्त्वाचं EKYC पटकन दिशी करून घ्या. इथं काहीच नाही, आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आहे, इथं OTP सहमत करायचं आहे. ठीक आहे, आधार मी सहमत आहे, OTP पाठवावर करायचं आहे क्लिक. इथं तुमची EKYC प्रक्रिया होऊन जाईल. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, लवकरात लवकर EKYC करा. कारण का घेतला व्हिडिओ की EKYC प्रक्रिया वेबसाईट सुरू झालेली आहे. कुठून जायचं तर ऑनलाईन जा किंवा आपला हा व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये EKYC प्रक्रिया आहे तर त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून सुद्धा तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकतात. आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पटकन शेअर करा, कारण आता खूप मोठ्या प्रमाणात महिला, साधारणतः जर पाहिलं असेल तुम्ही एक 65% महिला आहेत ज्या महिलांची EKYC जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. किती महिला आहेत? एक 65% महिला आहेत. म्हणजे बघा लक्षात ठेवा, 60% महिला होत्या, 40% आता 35 ते साधारणतः 38% महिला ज्यांची KYC प्रक्रिया पूर्ण व्हायची बाकी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर EKYC प्रक्रिया पटकनशी करून घ्या, जेणेकरून पुढचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये वितरित होईल. पुढचा म्हणजे हा सुद्धा हप्ता आणि येणारा हप्ता सुद्धा तुम्हाला पटकन लवकर तुमच्या खात्यात वितरित होईल.